खाली घ्यावी.
काय सांगाल आपण आज पोलीस अधीक्षकांची भेट घेतलेली आहे?
आपण भेट घेतलेली आहे पोलीस अधीक्षकांची, कुठल्या विषयावर आपण नेमकी चर्चा केली आणि काय आपण त्यांना सांगितलं?
अरे थोडं
श्री मी आज एस पी साहेबांची भेट महादेव दत्तात्रय मुंडे यांचा पंधरा महिन्यापूर्वी जो खून
अरे तुझा मोबाईल येतो आतमध्ये. तुझा मोबाईल येतो, देतो देतो.
कुठे रेकॉर्ड?
झालेला आहे परळीमध्ये, त्याची अद्यापर्यंत तपास लागलेला नाही.
हे काय देतो ना.
आणि याचं कारण परळी पोलीसमध्ये सर्व पोलीस बहुतेक अधिकाऱ्यांपासून कर्मचाऱ्यांपर्यंत हे आकांनीच निवडलेले लोक आहेत, त्याच्यामुळं हा तपास लागत नाही.
तो लोक
म्हणून याचा तपास लागण्यासाठी हा तपास एल सी बी कडे देण्यात यावा, बीड जिल्हा गुन्हा अन्वेषण शाखा यांच्याकडे देण्यात यावा, अशा प्रकारची मागणी मी केलेली आहे.
गाडी थोडं तिकडे घेणार आता इकडे लोटू नको ना, थोडं तिकडे सरक ना. अरे मला फ्रेम नाही भेटणार, थोडं इकडे सर, राईट कर.
आणि हेच मागणी त्यांचे बंधू यांनी सुद्धा केलेली आहे, मुंडेंनी, आणि त्यांच्या पत्नींनी सुद्धा त्या ठिकाणी बोलताना सांगितलेलं आहे. आणि सतीश फड हे त्यांचे मेहुणे आहेत, त्यांनी सुद्धा या ठिकाणी माहिती दिलेली आहे. आणि माझ्याकडे जे काही माहिती आलेली त्या माहितीच्या आधारे मी या ठिकाणी सांगितलेलं आहे की ठराविक काही कर्मचारी, पोलीस कर्मचारी यामध्ये सुद्धा येत आहेत ते तुम्हाला सांगतो, भताने, संजय सचिन सानप, भास्कर केंद्रे, आ हे ठराविकच नाव येत आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि हे फड एक कोणीतरी आहे. हे सर्व कर्मचारी बघा तुम्ही, विष्णू फड
ये इसके आगे हाथ नहीं जा रहा है.
हम्म.
पोलीस कर्मचारी, गोविंद भताने पोलीस कर्मचारी, भास्कर केंद्रे,
चेहरा दिसून जा रहा है, बूम वरती आता.
हम्म.
या सर्व म्हणजे ह्या सगळ्या लोकांचे कॉल डिटेल जर चेक केले तर महादेव मुंडे यांचा खून कुणी केला हे आठ दिवसाच्या आत या ठिकाणी स्पष्ट होईल. आणि ह्या सगळे या कर्मचाऱ्यांना रवींद्र सानप पासून ते आता मी नाव घेतलेले हे सगळे कर्मचारी, यातले भास्कर केंद्रे हे पंधरा वर्षापासून फक्त परळी तालुक्यातच आहेत. हे आता नवीन नियम मला वाटतं मी आता गेल्याच्या नंतर राज्याच्या रश्मी शुक्ला मला वाटतं प्रमुख आहेत, त्यांना मी विचारणार आहे की एकाच जागेवरती किती वर्ष, पंधरा वर्ष एखादा कर्मचारी कसा राहू शकतो याचं डिटेल काढतो.
हम्म.
कारण हे काय करतात, फक्त तीन महिने दुसऱ्या जिल्ह्यात गेलेलं दाखवतात आणि तीन महिन्याने परत भास्कर केंद्रे परळीतच येतो आणि कशासाठी येतो काय कळत नाही. ही अशी भयानक परिस्थिती आहे.
आता नाही.
आणि एवढले एवढले लेकरं आहेत त्या महादेव दत्तात्रय मुंडेच. मला वाटतं I B N एटीननी त्यांची एक मुलाखत दाखवली होती. त्या मुलाखतीमध्ये महादेव मुंडेंचा मुलगा सुद्धा दाखवलाय. आई तर रडतेच, पण मुलगा सुद्धा रडतोय. मग त्या दोन लेकरं आहेत, कच्चे बच्चे आहेत महादेव मुंडेची, आणि पंधरा महिन्यापासून जर त्याचा तपास लागत नसेल तर हे दुर्दैव आहे. आज एस पी साहेबांना भेटलो, एस पी साहेबांनी कबूल केलं की परळीचे पोलीस याचा तपास करणार नाहीत, त्याच्याऐवजी मी एल सी बीला ते हँडओव्हर करतो.